Welcome back a new vlog. Mini व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. मी मसाला भेंडी करत होते, म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावी रेसिपी. कांदा टमॅटो मी छान परतून घेतलेला आहे. स्टार्टिंगला तेल सोडल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये आधी लसूण परतून घेतला आणि जे मसाले आपल्याकडे जे जिन्नस आहेत ते मी ॲड केलेले आहे. कांदा मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद. आणि त्याचसोबत माझा एक सिक्रेट मसाला होता, तो जर जाणून घ्यायचा असेल तर नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला तो सिक्रेट मसाला सांगेल, जेणेकरून ही भेंडी जी आहे ना मस्त क्रिस्पी होते आणि आपल्याला क्रिस्पी भेंडी करायची आहे, मसाला भेंडी, ज्याच्याने काय होतं ना, काय काय भेंडी अशी मऊ पडते तर तशी नाही होणार. त्याच्यासाठी आपण इथे मीठ टाकलेलं आहे. गर म्हणजे हाय फ्लेमवरच मी परतून परतून घेते आहे. तच मी त्याच्यात एक चमचा दाण्याचं कूट म्हणजे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. जर तुम्हाला तो नसेल टाकायचा तर तुम्ही तो अवॉइड करू शकता. सो म तुम्ही बघू शकता मसाला भेंडी खूप अशी सुंदर दिसते. पटकन चपाती घ्यावी आणि मस्त चव बघावी असं वाटत होतं, पण त्याआधी मला इथे वरणाला फोडणी फोडणी द्यायची होती. सो मी सगळ्यात आधी जिरं टाकलेलं आहे तेलामध्ये मस्त तडतडून आणि मग दिल्यानंतर मग मोहरी फुलेपर्यंत मी वाट बघितली आणि मग नंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसूण, मिरची, टमॅटो आणि सोबत तुमच्याकडे हिंग असेल तर तुम्ही हिंग टाका. माझं हिंग माझ्याकडे जे हिंगाचं बॉटल आहे ती संपलेली आहे. सो आता मी इकडे मिरची वगैरे टाकून मस्त छान परतून घेणार आहे. ते ते झाल्यानंतर मी याच्यामध्ये टमॅटो टाकणार आहे. टमॅटो मऊ होण्यासाठी ऑब्व्हियसली आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकावंच लागणार आहे, कारण ही एक टीप झालेली आहे की तुम्हाला कांदा आणि टमॅटो जर लवकर पटकन मऊ करायचा असेल किंवा फ्राय करायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाकावं. सो मी इथं मीठ टाकलेलं आहे आणि छान हे परतून झाल्यानंतर आपल्याला जी डाळ आपण तुरीची डाळ शिजून घेतलेली आहे, काही जण मिक्स पण करतात, तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करतात, तर मी नाही करत, मी डायरेक्ट नुसते तुरीची, पण त्याच्याने थोडंसं पित्त पण जाणवतं मला. तर खरं त्याच्यामुळेच जाणवतं का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण काय होतं ना, बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की नाही तुरीची डाळीने ना हीट होत हीट असते तर त्याच्याने पित्त लवकर होतं. तर का खरंच आहे का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो चला इथे वरणाला मी मस्त छानशी अशी फोडणी दिलेली आहे. तुम आता छान उकळी येईपर्यंत वाट बघूया. इकडे साईड बाय मी इकडे भेंडी पण माझी फ्राय करायला ठेवलेली आहे आणि ती मला अशी छान करपून द्यायची आणि थोडीशी क्रिस्पी करायची. सोबत इकडे मी भात केलेला आहे. तुम्ही म्हणाल असा भात का झालेला आहे, तर भात याच्यामुळे मी कुकरला लावलं होतं ना, त्याच्यामुळे वरणा वरणामध्ये मी थोडंसं हळद टाकली होती, सो त्याच्यात ती गेली आहे. तर साईड बाय साईड इकडे भांडी पण घासून घेतलेली आहे, किचनमध्ये जी भांडी राहिली होती माझी. तर इकडे स्वयंपाक माझा पूर्ण होत आलेला आहे आणि आता काय आहे ना, घरात मी फरशा वगैरे पण पुसून घेतलेल्या आहेत. आता माझं स्वयंपाकाचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर आता माझे फक्त मी कपडे वाळत टाकून जी कालची कपडे सुकलेली आहे ती मला घेऊन यायची आहे. तर चला, बहुतेक इकडे रुद्र आलेली आहे, मला आवाज येतोय, आता बघते तिला. आणि आज फर्स्ट डे होता, दिवाळीच्या वेकेशननंतर पहिल्यांदा गेली आहे इतक्या दिवसातून. पंधरा ते वीस दिवस घरी राहिल्यानंतर फर्स्ट डेला कंटाळाच येतो स्कूलला जायला. तर मग आज गेली आहे फायनली. सो चला माझं हे आवरून झालं की तिला भेटते.
तर गाईज मैत्रिणींनो, मला एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची होती. ती म्हणजे ना, बऱ्याच वेळा असं होतं ना की माझा मूड जातो की आपण आपल्याला व्ह्यूज येत आहेत पण आपले जे सबस्क्रायबर आहेत किंवा जे आपल्याला पाहत आहेत ते लोक लाईक का नाही करत आहे मला कळतच नाही आहे. आणि बाकीचे कसेही फालतू वगैरे व्हिडिओ असतात त्याला लाईक वगैरे येतो. एक गृहिणी पुढं जाण्याचं एक तिच्यात उत्साह आहे, तिला एक काहीतरी करायचं, ती तिचं घर संसार, तिची मुलं बाळं सगळं हँडल करून, सगळी कामं हँडल करून ती तुम्हाला डेली व्लॉग दाखवण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही त्या व्यक्तीला का, म्हणजे मी कधी कधी ना खरंच विषय सोडून देते की आज नाही बाबा बास, विषय संपवला, आज संपवायचं हे म्हणजे बंद करून टाकायचं. पण पुन्हा दुसऱ्या दिवसाने दुसऱ्या दिवशी मी त्याच जोशाने त्याच उत्साहाने पुन्हा रील बनवायला किंवा व्हिडिओज बनवायला, मिनी व्लॉग्स बनवायला उत्साह करते आणि त्या उत्साहाने मी पुन्हाही करते. ते बघा माझं घर वगैरे सगळं झालं आहे साफ करून. म्हणजे ती ते मला बोलावंसं वाटलं म्हणून मी तुमच्याबरोबर ते शेअर केलं. तुम्हाला कसं वाटतं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच असं आहे का, ज्या एखादी गृहिणी जी पुढे जाण्याचा प्रयत्न करते तिला खरंच म्हणजे लोकं मागं त्यांना त्या हेतूने ते बघत नाही, काय माहिती का. तर चला इथे जेवायला घेते मी. ते कैरी घेतलेली आहे, कैरीमध्ये थोडंसं मीठ टाकूया आणि मग थोडंसं तिखट जरी टाकलं ना, लाल तिखट, तरी छान लागते. पण ती नुसती खायला जेवताना असं थोडंसं मीठ टाकूनच घ्यावं. तर चला इकडे वरण झालेलं आहे आपलं, कैरी घेतली, वरण घेते आहे आणि भात आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहिली भेंडी मसाला केला होता मी आज, तर ते देखील आपण जेवायला घेऊ. चला सगळं मी सर्व करते आणि मग तुमच्याबरोबर बोलते. माहीत नाही का पण आज जरा मूड ऑफच वाटत होता माझा आणि मला उत्साहच वाटत नव्हता. पण म्हटलं एकतर मी थायरॉईडच्या गोळीने मला खरंच खूप भूक लागते आणि आता वाजलेले आहेत दोन आणि आम्ही नाश्ता पण करत नाही, म्हणजे मी तरी नाश्ता करत नाही, डायरेक्ट जेवते. मग मला दीड ते दोन वाजेपर्यंत जेवलं तरच मला, आणि मी आता जेवण पण खूप म्हणजे ॲक्च्युली कमी केलं आहे, थोडा राईस आणि एक चपाती इतकंच माझं जेवण आहे. तर तरीसुद्धा माझ्या थायरॉईडमुळं माझी कधी तब्येत वाढते. सो इथे मी फ्राय केली, म्हणजे तुम्हाला म्हटलं भेंडी मसाला केली होती, तर ती मी आता चव करून बघते आहे. सो मस्त झाली होती. मला आज आवरायचा पण उत्साह नव्हता की कारण इतकं डोकं आणि मला खूप काय होतं ना ॲसिडिटीसारखं होतं आहे. रात्री हे लेट आले पावणे चार वाजता आणि त्याच्यानंतर मला झोपच येत नव्हती. साडेतीन झाले, चार वाजले, म्हटलं आता हे येतील तेव्हा मग ते आले फायनली आणि मग मी झोप, मला असंच होतं खूपदा की ते जर नसले ना नाईट, म्हणजे त्यांना ऑफिसमध्ये काही नाईटला काम असेल आणि ते थांबले ना तर मला झोपच येत नाही ते येईपर्यंत. सो इकडे वरण पण मस्त झालं होतं आपलं आणि असंही प्यायला खूप छान वाटतं. सो इकडे वरण भातासोबत मला ॲक्च्युली कैरी खूप आवडते, तर तुम्हाला आवडते का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सो आजचा व्लॉग असा होता, तुम्हाला कसा वाटला मिनी व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 लाईक करा.